नमस्कार, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. आज मुंबईमध्ये दिवसभर मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. सकाळपासनं अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळेच अनेक भागांमध्ये पाणी तुंबल्याचं सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. शाळांना सुद्धा मुंबईमध्ये सुट्टी देण्यात आलेली आहे. जे चाकरमानी त्यांच्या कामासाठी निघाले होते ते सुद्धा गाड्यांमध्ये अडकून पडल्याचं पाहायला मिळालं आणि मध्य रेल्वेवर सुद्धा याचा मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला होता. अनेक भागामध्ये ट्रॅकवर सुद्धा पाणी साचलं होतं. त्यामुळेच आता हवामान विभागाकडनं सुद्धा अलर्ट जारी करण्यात आलेले आहेत. आज दिवसभरामध्ये अलर्ट दिलाच होता, पण उद्या सुद्धा मुंबईला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई असो किंवा महाराष्ट्रामधले इतर जिल्हे असो, यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. आपण तिकडे नांदेडचा भाग बघितला, तिथे सुद्धा पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळेच पुढच्या काही दिवसांमध्ये नेमकं वातावरण कसं असणार आहे, कुठल्या जिल्ह्यांना कुठले अलर्ट्स दिलेले आहेत, कुठल्या भागामध्ये कशा पद्धतीचा पाऊस पडणार आहे, हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. सुरुवात करूयात आपण उद्यापासून, मंगळवारपासून. मंगळवारी कुठले अलर्ट्स आहेत, कुठे कसा पाऊस पडणार आहे हे आपल्याला समजावून घ्यायचं आहे. जसं मी म्हटलं की आज मुंबईला रेड अलर्ट दिला होता, त्याच पद्धतीचा रेड अलर्ट हा उद्यासुद्धा मुंबईला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हा मॅप जर बघितला तर मॅपमधला बहुतांश जो समुद्रकिनारीचा भाग आहे तिथे रेड अलर्ट असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबई असेल, ठाणे असेल, पालघर असेल, पुण्याचा घाटमाथा असेल, त्याचबरोबर रायगड असेल, या भागांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर सुद्धा रेड अलर्ट असल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. खाली आपण जर गेलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. इथे सुद्धा मुसळधार पाऊस होईल असं हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये आपण बघतो की येलो अलर्ट आहे, अहिल्यानगरमध्ये येलो अलर्ट आहे, नाशिक, धुळे, जळगाव, सगळाच मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातले सुद्धा अनेक भागांमध्ये आपल्याला इथे येलो अलर्ट असल्याचं पाहायला मिळतंय. जालना आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, अमरावती, यवतमाळ, आपण जसं विदर्भाकडे जातोय तिथे सुद्धा तिथे येलो अलर्ट आहे. वर्ध्यात सुद्धा येलो अलर्ट आहे. नागपूर, गोंदिया, बुलढाणा, चंद्रपूर इथे सुद्धा येलो अलर्ट असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. गडचिरोली मात्र मध्ये मात्र ऑरेंज अलर्ट आहे, तिथे मुसळधार पाऊस होईल असं हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आता यामध्ये कोल्हापूर असेल, सोलापूर असेल आणि धाराशिवचा काही भाग आहे, इथे मात्र ग्रीन अलर्ट आहे. इथे फाई काल उद्या असा मोठा कुठलाही पाऊस होईल असं तरी आत्ता सध्या चित्र नाही आहे असं हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण उद्याचं जे कोणी ऑफिसला बाहेर पडतील त्यांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की उद्या मुंबईमध्ये दिवसभर रेड अलर्ट आहे. त्याचबरोबर ठाणे, रायगड, पालघर आणि नाशिकचा घाटमाथ्याचा भाग इथे रेड अलर्ट आहे. इथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. ज्या पद्धतीचा पाऊस आज मुंबईमध्ये झालेला आहे उद्यासुद्धा याच पद्धतीचा पाऊस हा मुंबईमध्ये होऊ शकतो. त्यामुळे खबरदारी घ्यायची गरज आहे. मुंबई आणि एम एम आर रिजन जो आपण म्हणतो त्या सगळ्या भागामध्ये अशाच पद्धतीचा मुसळधार पाऊस हा उद्या पडणार आहे. आता आपण बुधवारी चित्र हे बदलतंय का हे सुद्धा बघूयात. बुधवारी चित्र काहीसं बदलतं आहे. मुंबईचा रेड अलर्ट हा ऑरेंज अलर्टमध्ये बदललेला आहे. मुंबईमध्ये बुधवारी ऑरेंज अलर्ट आहे. ठाण्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीची परिस्थिती असेल. रायगडमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. पुण्याच्या घाटमाथ्यांवर सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे.
नाशिकच्या घाटमाथ्यांवर सुद्धा ऑरेंज अलर्ट आपल्याला इथे दिसतोय. कोल्हापूरमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यांवर सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. बुधवारी कुठेही रेड अलर्ट नसला तरी या भागांमध्ये मुसळधार पाऊस होईल असं हवामान विभागाकडनं आता सांगण्यात आलेलं आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये येलो अलर्ट आहे आणि त्याचबरोबर विदर्भाचा जर आपण विचार केला तर वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या सगळ्या भागांमध्ये येलो अलर्ट आहे. तिथे पाऊस पडेल पण इतका मोठा पाऊस नसणार आहे किंवा तिथे फारसं घाबरून जायची गरज नाही आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा इथे मात्र <clears throat> बुधवारी कुठलाही मोठा पाऊस नाही आहे किंवा तिथे पूरसदृश परिस्थिती निर्माण होईल असा कुठलाही अलर्ट सध्या तरी देण्यात आलेला नाही आहे. अर्थात हे अलर्ट्स बदलत असतात, त्यामुळे त्या त्या वेळेला आपण हे काही याच्यामध्ये काही बदल होतोय का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा झाला बुधवारचा अलर्ट. आपण आता गुरुवारकडे जाऊयात. गुरुवारी बरंचसं चित्र बदलत आहे, पाऊस बराचसा कमी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. जो <clears throat> तिथे रेडपासनं ऑरेंजवर गेला होता अलर्ट तो आता येल्लोवर येतोय. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा घाटमाथा, रायगड, रत्नागिरी आणि साताऱ्याचा घाटमाथा इथे येल्लो अलर्ट गुरुवारी देण्यात आलेला आहे. पाऊस कोसळेल, अर्थात पाऊस पडणार आहे पण इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस होईल अशी शक्यता तिथे नाही आहे. पुण्याच्या घाटमाथ्यावर मात्र ऑरेंज अलर्ट आहे. पुण्याचा घाटमाथा म्हणजे कर्जतचा भाग असेल किंवा खोपोलीचा भाग असेल किंवा लोणावळा आहे, खंडाळा आहे, हे सगळा घाटमाथा म्हणून आपण पुण्याला पुण्याचा घाटमाथा म्हणून ओळखतो. त्या भागांमध्ये मात्र मुसळधार पाऊस होईल असं हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित संपूर्ण महाराष्ट्र आपण जर बघितला तर तिथे ग्रीन अलर्ट आहे, तिथे कुठलाही मोठा पाऊस होणार नाही, अगदी एखाद दुसऱ्या सरी या कोसळतील असं सुद्धा आत्ता तरी सध्या चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. हे गुरुवारचं झालं आणि आता आपण फ्रायडेचं बघूयात, म्हणजे शुक्रवारचं नेमकं चित्र काय. शुक्रवारी या सगळ्यामध्ये आणखी सुधारणा होतीये. शुक्रवारी केवळ रत्नागिरी, साताऱ्याचा घाटमाथा आणि पुण्याचा घाटमाथा इथे येलो अलर्ट आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये कुठेही अलर्ट आपल्याला इथे दिसत नाहीये. उर्वरित महाराष्ट्रामध्ये ग्रीन अलर्ट सगळीकडे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे शुक्रवारी महाराष्ट्रामध्ये फारसा मोठा पाऊस होणार नाहीये. घाटमाथ्याचा भाग सोडला तर तिथे दुसरीकडे कुठे इतका मोठा पाऊस होणार नाहीये. शुक्रवारपर्यंत आजचं जे वातावरण आहे किंवा आत्ता जे पा पावसाचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणावर कमी होईल असं तरी आत्ता सध्याच्या अलर्ट्सवरनं हवामान विभागाच्या माहितीनुसार आपण इथे म्हणू शकतो. त्यामुळे हो हे होते चार दिवसाचे अलर्ट. जसं हवामान विभागाने सांगितलेलं आहे, आजसुद्धा मुंबई महापालिकेने आवाहन केलं होतं की गरज असेल तर तुम्ही बाहेर पडा, कारण आज मुंबईला रेड अलर्ट होता. उद्यासुद्धा मुंबईमध्ये रेड अलर्ट असणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाऊस हा मुंबई आणि जो एम एम आरचा भाग आहे या सगळ्या भागामध्ये होणार आहे. त्यामुळे मुंबईकरांनी काळजी घ्यायची गरज आहे आणि गरज असेल तरच बाहेर पडायची सुद्धा गरज यामध्ये व्यक्त केली जात आहे. हे होते चार दिवसाचे अलर्ट्स. असेच अलर्ट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यामुळे Weather Report बघायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा.